भगवान बुद्ध आणि त्यांचा धम्म भाग पहिला जन्मापासून परिव्रजेपर्यंत कुळ ख्रिस्तपूर्व सहाव्या शतकात उत्तर भारतात सार्वभौम असे एक राज्य नव्हते वंद देश निरनिराळ्या अनेक लहान मोठ्या राज्यात विभागला गेला होता त्यापैकी काही राज्यांवर एका राजाची सत्ता होती तर काहींवर एका राजाची सत्ता नव्हती राजाची सत्ता असलेले राज्य संख्येने एकूण सोळा होती त्यांची नावे अंग मगध काशी कोशल, व्रजी मल्ल चेदी, चेंचाल मत्स्य सौरसेन अश्मक अवंती गांधार आणि कंबोज ही होत ज्या राज्यांवर राजाची अधिसत्ता नव्हती तीही होत कपिल वस्तूचे शाक्य पावा व कुशिनारा येथील मल्ल वैशालीचे लिच्छवी मिथिलेचे विदेह रामग्रामचे कोलिय अल्लकपचे बळी रेसपुत्तचे कलिंग पिप्पलवनाचे मौर्य आणि ज्यांची राजधानी सिसुमारगिरी होती ते भग ज्या राज्यांवर राजाची सत्ता होती त्या राज्यांना जनपद म्हणत व ज्यावर राजाची सत्ता नव्हती त्या राज्यांना संघ किंवा गणराज्य असे म्हणत असत कपिलवस्तु येथील शाक्यंचा शासन विषयी विशेष अशी माहिती मिळत नाही या राज्याचे शासन व्यवस्था प्रजासत्ताक होती की विशिष्ट लोकांची सत्ता होती ही नहीं। हे समजत नाही तथापि हे मात्र निश्चित की शाक्यंच्या गणतंत्र राज्यात अनेक राजवंश होते व ते आळीपाळीने राजसत्ता चालवित होते अशा प्रकारे राजसत्ता चालविणाऱ्या राजघराण्याच्या प्रमुखाला राजा अशी संज्ञा होती सिद्धार्थ गौतमाच्या वेळी राजपद धारण करण्याची पाळी होती शाक्यांचे शुद्ध वर्षाच्या ईशान्य कोपऱ्यात वसले होते ते एक स्वतंत्र राज्य होते परंतु कालांतराने कौशल देशांच्या राजाने शाक्यांवर आपले अधिपत्य प्रस्थापित करण्यात यश मिळविले कौशलाधिपतीच्या अधिसत्तेमुळे शाक्यांना कौशल राजाच्या राजसत्तेचे काही अधिकार वापरणे अशक्य झाले होते तत्कालीन राज्यात कौशल राज्य हे एक सामर्थ्यशाली राज्य होते मगधाचेही राज्य तसेच प्रबळ होते कौशल देशाचा राजा, राजा, देशा राजा प्रसेनजित व मगध देशाचा राजा बिंबिसार हे सिद्धार्थ गौतमाचे समकालीन होते नममुय